एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, माझं नाव सय्यद कलीम, माझं गाव कोक, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मी स्वाभिमानी शेतकरी संघटना परभणी जिल्हा प्रवक्ता आहे आणि गेल्या 22 वर्षापासून मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम करतो आहे. आणि हे शेतकरी संघटनेचं काम करीत असताना आम्हाला बऱ्याच वेळेस मंत्र्याकडे जावं लागतं आहे, आमदाराकडे जावं लागतं आहे, खासदाराकडे जावं लागतं आहे, कलेक्टर साहेबाकडे जावं लागतं आहे, COकडे जावं लागतं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो तर 90% अधिकारी आणि सत्ताधारी म्हणतात की मी बी शेतकऱ्याचाच आहे, माझा बी बाप शेतकरी आहे, मी बी शेतकऱ्याची अवलाद आहे. पण या अवलादी निर्णय सगळे शेतकऱ्याच्या विरोधात कसं काय घेतात? म्हणून आम्हाला एक नेहमी आठवण येते या एका गोष्टीची. आता दिवाळीचं एवढं मोठं आश्वासन दिलं आहे सरकारनं की शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे, शेतकऱ्याला दिवाळीच्या आधी आम्ही अनुदान वाटप करणार आहे. अजून रुपयाही आमच्या खात्यात आला नाही. म्हणून दिवाळीच्या दिवशी गोडधोड खायच्या दिवशी आम्हाला इथं चटणी भाकर खाऊन आंदोलन करावं लागलं. कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचं एवढं दुर्दैव आहे. मला तर वाटतं कृषीप्रधान कशामुळं या देशाला केलं की ज्या देशामध्ये आत्महत्या जास्त आहे तो देश कृषीप्रधान असतो का? आणि सगळे राज्यकर्ते म्हणतात मी बी शेतकरी आहे, माझा बी बाप शेतकरी आहे, पण निर्णय शेतकऱ्याच्या विरोधात आहे आणि शेतकऱ्याला मरणाच्या दारामध्ये नेऊन उभं केलेलं आहे या सरकारने. म्हणून आम्ही एक गोष्ट अशी सांगतो, एक उदाहरण असं देतो की पहिल्या काळामध्ये एक राजा होता आणि तो राजा त्याच्या दरबारामध्ये एक आंधळं राहत होतं आणि त्या आंधळ्याला घोड्याचं कळत होतं, म्हणजे घोड्यामध्ये काय खराबी आहे, काय खोट आहे. मग राजाला एकदा घोडं घ्यायचं होतं तर राजाला माहीत होतं आंधळ्याला घोड्याचं कळतंय म्हणून. राजा म्हणला आंधळ्याला घेऊन जाऊ घोडं घेताना. राजाला आंधळ्याला बोलून आणलं, त्याला नेलं घोड्याच्या बाजारात. राजानं पाहिलं तर एक घोडा पसंत केला. घोड्याच्या मालकाला विचारलं घोडा काय किंमत आहे? घोड्याचा मालक मला हे 1 लाखाच्या कमी नाही द्यायचं. राजा मला 1 लाखाला बी घेतो, पण आंधळ्यानं जर घ्या म्हणलं तर घेतो. मग राजाने विचारलं आंधळ्याला, हे घोडं आहे म्हणलं चांगलं आहे का, घेऊ का? आंधळं म्हणलं मला दिसत नाही, त्या घोड्याच्या पाठीहून हात फिरून पाहू द्या म्हणला, मग सांगतो. मग आणलं घोड्याला आंधळ्यापाशी. आंधळ्यानं घोड्याच्या पाठीहून हात फिरीला, त्याचा वास घेतला आणि राजाच्या कानात सांगितलं, म्हणलं राजेसाहेब हे घोडं चांगलं आहे, पण हे घोडं पाण्यामध्ये बसतंय. म्हणजे नदीतून एखाद्या वेळेस जायचा प्रसंग आला आणि पाण्यातून जायचं असलं तर हे घोडं पाण्यामध्ये बसणार आहे. मग घोड्याचं राजा म्हणला घोड्याच्या मालकाला, असं कसं आहे, घोडं पाण्यात बसतंय म्हणून असं तुम्ही आम्हाला फसवायले का? घोड्याचा मालक म्हणला बरोबर आहे, लहानपणी या घोड्याची आई वारली होती म्हणून हे म्हशीला पेत होते आणि म्हशी पाण्यात गेल्या की हे बी जात होतं आणि म्हशी बसल्या की हे बी बसत होतं. याला लहानपणापासून पाण्यात बसायची सवय झाली. तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही नका घेऊ. सौदा कॅन्सल झाला. राजा खुश झाला. दरबारात आणल्यावर आंधळ्याला बोलून घेतलं आणि आंधळ्याला सांगितलं, तुला 10 किलो ज्वारी बक्षीस देतो, पण तुला कसं काय माहीत होतं घोडं पाण्यात बसतंय म्हणून? आंधळं म्हणलं, राजे साहेब मला सांगायची गरज नाही, मी ओळखीत असतो. मी जेव्हा घोड्याचा वास घेतला, त्याच्या पाठीहून हात फिरला तर त्याच्या अंगामध्ये मला शेणाचा वास आला त्याच्या पाठीमध्ये. मग मी म्हणलं, आता घोड्याच्या पाठीमध्ये शेणाचा वास कसा येईल? हे कुठंतरी पाण्यात बसलं आणि मसळ याच्या अंगावर हागली असा मी अंदाज लावला आणि तो अंदाज बरोबर निघाला. मग घोड्याचा मालक मी म्हणला, हे घोडं पाण्यात बसतंय म्हणून. मग राजानं 10 किलो ज्वारी बक्षीस दिले आंधळ्याला. मग असेच काही दिवस गेले. एका दिवशी राजाच्या पोराला सोयरीक आली बाजूच्या राजाची मुलीची. मग राजा म्हणला, ह्या आंधळ्याला जर घोड्याचं कळत असन तर माणसाचं बी समजत असन. पोरगी बघायला याला संगच घेऊन जाऊ. शिपायाला पाठविलं, आंधळ्याला बोलून आणा म्हणले. शिपायाने आंधळ्याला बोलून आणलं. राजा म्हणला, माझ्या मुलाला मुलगी बघायला जायचं, तू सोबत चल. गेले त्या दुसऱ्या राजाच्या दरबारात बसले. मुलींना चहा पाणी आणली, सगळ्यांनी पोरगी पाहिली. चहा पाणी देऊन पोरगी गेली. तेव्हा राजा म्हणला, पोराचा बाप, ही चहा पाणी आणलेली पोरगी होती, म्हणले माझ्या पोराला करायची का, चांगली आहे. आंधळ म्हणलं, मला कुठं दिसतंय राजेसाहेब, त्या पोरीच्या अंगाला हात लावून दाखवतो म्हणले मी, मला त्या पोरीच्या अंगाला हात लावू द्या. मग ह्या राजानं त्या राजाला सांगितलं, पोरीच्या बापाला एकदा पोरीला बोलवा म्हणलं. आंधळ्यानं पाहिली नाही. आता पोरीचा बाप म्हणला, आंधळ्याला दिसन कशी? मग ह्यो राजा म्हणला, ते आंधळ पाहते म्हणले हात लावून पोरीच्या अंगाला, तिला बोलवा एकदा. मग पुन्हा बोलीला आंधळ्याच्या पुढे उभी केली. आंधळ्यानं पोरीच्या अंगाला हात लावला आणि पोरीला जा म्हणलं आणि राजाच्या कानात सांगितलं, पोराच्या बाबाच्या कानात म्हणलं, राजेसाहेब पोरगी चांगली आहे, तिचा बाप राजा आहे पण आई राणी नाही, आई दुसरीच बाई, ती नाचणारी बाई, राजाची दुसरी बायको आहे, तिची पोरगी आहे म्हणले, करायची तर करा नाही तर नका करू.
मग ह्यो राजा म्हणला, पोराचा बाप असं कसं होईल? आंधळ म्हणलं, त्याला विचारा म्हणले त्या राजाला तुम्ही, पोरीच्या बापाला. मग हे म्हणलं, आम्हाला फसू नका, खरं काय ते सांगा. ही राणीची मुलगी नाही म्हणले, नाचणाऱ्या बाईची आहे. मग ते म्हणला, बरोबर आहे, तुम्ही हुंडा काय कमी जास्त करायचं तर करा, पण म्हणले माझी दुसरी बायको आहे ती, तिची पोरगी आहे ही. मग सोयरीक बी कॅन्सल केली राजानं. सगळे आले उठून दरबारात. पुन्हा आंधळ्याला बोलून घेतलं. राजा खुश झाला. म्हणलं, आंधळ्या तुला नेलतं म्हणून बरं झालं, नाही तर ते राजा बी आपल्याला फसू लागला. तुला 10 किलो ज्वारी बक्षीस देतो अजून, पण तुला कोण सांगितलं होतं ती नाचणाऱ्या बाईची पोरगी आहे म्हणून? आंधळ म्हणलं, मला सांगायची गरज नाही राजेसाहेब, मी ओळखीत असतो. पोरीने जेव्हा चहा पाणी आणले, तिच्या पाय जे पैंजण होते, घुंगरं होते, त्या घुंगराच्या आवाजाची चाल नाचणाऱ्या बाईच्या घुंगराच्या आवाजासारखी, त्या चालीसारखी होती. आणि दुसरी गोष्ट, त्या पोरीच्या अंगाला हात लावला तर ती गार उभी राहिली. चांगली बाई अंगाला हात कसा लावते? म्हणून मी अंदाज लावला की नाचणाऱ्या बाईची पोरगी आहे, राणीची पोरगी नाही. मग राजानं 10 किलो ज्वारी बक्षीस दिली. आणि मग म्हणला राजा, आंधळ्या तू लय हुशार आहे, आता तू माझं भविष्य सांग, म्हणजे मागलं बी सांग आणि पुढचं बी सांग, मी कसा होतो, कसा झालो, पुढं काय होणार आहे. आंधळ म्हणलं, राजेसाहेब तुमचं सांगितलं की तुम्ही माझं मुंडकं शाट करता. नाही नाही म्हणले, सांग. आग्रह केला, एकांतामध्ये सांग म्हणले. मग एकट्यामध्ये गेले. तेव्हा आंधळ म्हणलं राजाला, राजेसाहेब तुम्ही राणीच्या पोटचे नाही, राजाच्या पोटचे नाही, हलकट घराण्यातली भिकारचोट अवलाद आहे तुम्ही. तुम्हाला राजे व्हायची अवकात नाही, तुमची पात्रता नाही, तुमची लायकी नाही, पण केवळ नशिबामध्ये होतं म्हणून तुम्ही राजे झाले. राजाला राग आला, म्हणलं असं कसं बोलायला आंधळ्या, खरंच तुझं मुंडकं उडवायला पाहिजे. आंधळ म्हणलं, राजे साहेब मी तर तुम्हाला आधीच म्हणलो होतो तुम्हाला खूप राग येईल, तरी काय हरकत नाही, ही गोष्ट तुमच्या आईला विचारा आणि तुमची आई म्हणली हे आंधळ खोटं बोललं तर तुम्ही शिक्षा देऊ नका, मी फाशी घेतो, पण एकदा तुमच्या आईला विचारा. राजा गेला त्याच्या आईकड आणि म्हणला, आई मला आंधळ असं असं बोललं, खरं काय ते सांग, नाही तर मी त्या आंधळ्याचं मुंडकं शाट करणार आहे. तेव्हा राजाची आई खरी बोलणारी होती, ती म्हणली आंधळ्याचं खरं आहे, त्याला शिक्षा देऊ नको. एका युद्धामध्ये राजा मारला गेला, मला मुलगा नाही, कुणीच नाही, गादीला वारीस राहिलं नाही, म्हणून गरोदर नसताना मी गरोदर आहे म्हणून सांगितलं, खोटं सांगितलं, गरोदर असल्याचं नाटक केलं आणि काही दिवसाला रात्रीच्या वेळी शिपायांना सांगितलं कोणाचं तरी मूल चोरून आणा एखादं. त्यांनी रात्रीच्या वेळी एक मुलगा उचलून आणला कुठून तरी आणि सकाळी दरबारामध्ये बातमी पसरवली, राणी साहेबाला मुलगा झाला. पेढे वाटले, फटाके वाजिले.
तुला म्हशीचं दूध पाजू पाजू मोठं केलं आणि मोठा झाल्यावर तुला गादीवर बसवलं, पण तू आमच्या घरात जन्मलेला नाही. राजा हाप झाला. आंधळ्याला म्हणलं, आंधळ्या, तू ही गोष्ट खरी आहे, पण ही गोष्ट कोणाला सांगू नका, आता ही दोघातच राहू दे ही गोष्ट. आंधळं म्हणलं, तुम्हाला आधीच सांगितलं गेलो मी राजेसाहेब, तुम्हीच म्हणले सांगा म्हणून सांगितलं. पण आंधळं म्हणलं, तुला अजून मी 10 किलो ज्वारी बक्षीस देतो, पण तुला कसं काय माहीत झालंय? आंधळं म्हणलं, मला सांगायची गरज नाही राजेसाहेब, मी ओळखीत असतो. तुम्हाला घोडं घेताना 1 लाख रुपयाचा फायदा केला, पाण्यात बसणारं घोडं आहे म्हणून सांगितलं, तर तुम्ही बक्षीस 10 किलो ज्वारी दिली. तुम्ही राजाची अवलाद असते तर सोन्याचं लॉकेट दिलं असतं. दुसरी गोष्ट, सून करताना बी सांगितलं तुम्हाला, ती नाचणाऱ्या बाईची मुलगी आहे म्हणून, तेव्हा बी तुम्ही 10 किलो ज्वारी बक्षीस दिली. राजा राणीची अवलाद असती तर तुम्ही 10-5 एकर ज्वारी बक्षीस दिली असती. आता तुमचं बी भविष्य सांगितलं तर तुम्ही 10 किलो ज्वारी बक्षीस म्हणाले. ही 10 किलो ज्वारी बक्षीस म्हणजे राजाची अवलाद, राजा राणीची अवलाद नाही, तुम्ही हलकट घराण्यातली भिकारचोट अवलाद आहे, तुमची लायकी नाही राजा होण्याची. तसेच सत्तेमध्ये बसलेले सरकार शेतकऱ्यांना सांगतंय, मी शेतकऱ्यांचा राजा आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. पण हे सरकार शेतकऱ्यांची अवलाद आहे का नाही याच्याबद्दल आम्हाला शंका निर्माण होते. शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे म्हणलं आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंजीर खुपसण्याचं काम आणि शेतकऱ्याला आत्महत्येच्या रांगेत उभं करण्याचं पाप या राज्य आणि केंद्र सरकारनं केलेलं आहे. एवढंच या मी ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.